ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण धान पिकाच्या विविध लागवडीच्या पद्धतीविषयी जाणून घेणार आहोत. धान हे पूर्व विदर्भातील फार महत्त्वाचं पीक आहे. या पिकाखाली भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि नागपूरच्या काही भागामध्ये फार मोठं क्षेत्र या पिकाखाली घेतलं जातं. काही ठिकाणी पेरीव धान आहे आणि काही ठिकाणी रोवणीचा धान घेतला जातो आणि हे फार महत्त्वाचं अन्नधान्य पीक आहे. वेगवेगळ्या पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला दररोजच्या आहारामध्ये भाताची गरज असते आणि हे एक फार महत्त्वाचं पीक असल्यामुळे या पिकाच्या ज्या विविध लागवडीच्या पद्धती आहेत त्या आपण आज जाणून घेऊया. ज्या शेतकऱ्यांकडे ओलिताची सोय नसेल, ज्यांची शेती वरच्या पाण्यावरच अवलंबून असेल, पावसाच्या पाण्यावर, त्यांनी पेरीव धान घ्यायला पाहिजे. हा जो पेरीव धान आहे हा पेरीव धान बरेच शेतकरी आवत्या पद्धतीने घेतात, म्हणजे फोकीव टाकून देतात. हा जो फोकीव धान आहे या फोकीव धानामध्ये पा जी झाडांची संख्या आहे, हेक्टरी झाडांची संख्या ही असमान असते, ती व्यवस्थित नसते आणि आपण टाकलेली खतं, आपण जे कोणते आंतरमशागतीची कामं करतो ती नीट यामध्ये करता येत नाही आणि म्हणून पेरीव धान आपण दोन ओळीतील अंतर वीस सेंटीमीटर आणि दोन झाडातील अंतर दहा ते पंधरा सेंटीमीटर ठेवून करू शकतो. ही पेरणी करण्याकरिता वेगवेगळी जी अवजारं आहेत ती अवजारं आपण वापर करू शकतो. राईस ग्रे ग्रेन प्लांटर नावाचं एक तिफन आहे, तिफन म्हणण्यापेक्षा ते ड्रिल आहे, सीड ड्रिल आहे. तर हे दहा ओळी अकरा ओळीमध्ये पेरणी करतं. सोबतच खत पेरलं जातं, सोबतच बियाणंही पेरलं जातं. तर पेरीव धान करताना वीस सेंटीमीटर अंतरावर पेरायचा. पेरताना बियाला बीज प्रक्रिया करायची तीन टक्के मिठाच्या द्रावणाची आणि पेरणी करताना ट्रायकोडर्मा किंवा कार्बेन्डाझिमची बीज प्रक्रिया करायची. पेरणी करताना अर्धनत्र, पूर्ण स्फुरद आणि पूर्ण पालाश द्यायचं. आणि ही पेरणी आपण जर केली पेरीव धान पद्धतीनं तर हे पीक काटक असतं, चिखलणीचा खर्च आपल्याला पडत नाही आणि चिखलणीचा खर्च, रोपे तयार करण्याचा खर्च कमी आल्यामुळे आपला जो खर्च आहे त्या खर्चामध्ये बचत होते. तर आपण ज्यांना जिथं जसं शक्य आहे, ज्यांच्याकडे पा चिखलणीकरता पाणी उपलब्ध नाही अशा शेतकरी बंधूंनी पेरीव धानाची लागवड करायला काही हरकत नाही. यामध्ये वेगवेगळे वाण उपलब्ध आहेत. हलके धान आपण वापरायचे, कमी कालावधीचे धान वापरायचे. जसे पी डी के व्ही साधना आहे, तर हा पी डी के व्ही साधना हा जो वाण आहे हा एकशे वीस दिवसाचा आहे. तर एकशे वीस दिवसाचे वाण आपण यामध्ये वापरावे. आणि बी जे बियाणं आहे, बारीक वाण जर असेल तर पन्नास किलो हेक्टरी वापरायचं आहे आणि जर जाड धान असेल, ठोकळ वाण असतील तर आपल्याला पंच्याहत्तर किलो बियाणं प्रति हेक्टरी वापरायचं आहे. यानंतर दुसरी जी पद्धत आहे ती पद्धत आहे पट्टा पद्धत. पट्टा पद्धतीमध्ये आपल्याला दोन मीटर लागवड करायची आहे. पट्टा पद्धतीमध्ये ही एक जपानीची पद्धत आहे, जपानी लागवड पद्धत आहे. दोन ओळीतील अंतर वीस सेंटीमीटर, दोन झाडातील अंतर पंधरा सेंटीमीटर असे आपल्याला लागवड करायची आहे. त्याकरिता आपल्याला रोपं तयार करायची आहे. नर्सरीमध्ये रोपं तयार करायची आणि ही नर्सरीमधली रोपं एकवीस दिवसाची झाल्यानंतर ती काढून ती आपल्याला मुख्य शेतात लागवड करायची आहे. ही लागवड करताना आपल्याला जपानी पद्धतीमध्ये दोन झाडातील अंतर आपल्याला पंधरा सेंटीमीटर ठेवायचं आहे आणि दोन ओळीतील अंतर वीस सेंटीमीटर ठेवायचं. आणि दहा ओळी झाल्या, दहा ओळी केव्हा होतील, वीस वीस सेंटीमीटरचं अंतर घेतलं तर ते दोन मीटर नंतर पट्टा येईल. म्हणजे दोन मीटर आपण लागवड करायची, दहा ओळी पेरणी करायला लागवड करायच्या आणि दहा ओळीनंतर परत तीस सेंटीमीटरचा एक पट्टा सोडायचा. परत दोन मीटर लागवड करायची, म्हणजे वीस सेंटीमीटरवरच्या दहा ओळी लागवड करायच्या, परत तीस सेंटीमीटरचा पट्टा सोडायचा. तर ही झाली पट्टा पद्धत. यामध्ये जी रासायनिक खतं आहे ती सर्व सर्वच प पद्धतीमध्ये आपल्याला माती परीक्षण करून घ्यायचं आहे आणि माती परीक्षणावर आधारित आपल्याला खतं मात्रा याला द्यायची आहे. लागवड करताना आपल्याला जेव्हा आपण चिखलणी करतो, चिखलणी करताना अर्धनत्र, पूर्ण स्फुरद आणि पूर्ण पालाश आपल्याला आपल्या मातीमध्ये मिसळायचं आहे.
सुरुवातीला तुम्हाला हिरवळीची खतं घ्यायची आहे आणि ही हिरवळीची खतं घेतल्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी सेंद्रिय खतांचा पुरवठा होतो. कंपोस्ट असेल, शेणखत असेल ते सुद्धा तुम्हाला यामध्ये ॲड करायचं आहे. दहा ते पंधरा टन प्रति हेक्टरी शेणखत, कंपोस्ट खत किंवा सनबोरू आहे, ढेंचा आहे तर तो तुम्हाला जमिनीमध्ये गाळायचा आहे. त्यामुळे तुमची जमीन सुपीक होईल, पीक उत्पादनात वाढ होईल आणि रासायनिक खताच्या मात्रेमध्ये त्या ठिकाणी बचतसुद्धा होईल. तर ही झाली आपली पट्टा पद्धत. पट्टा पद्धत केल्यामुळे काय होतं की आपण दोन पट्ट्यांमध्ये तीस सेंटीमीटरचा पट्टा ठेवलेला आहे, त्यामुळे ज्या किडींचा प्रादुर्भाव आहे हा किडींचा प्रादुर्भाव यामध्ये कमी होतो. आपल्याला त्या ठिकाणावरून फवारणी करता येते, त्या ठिकाणातून आपल्याला फिरता येतं, तर आपल्याला आपल्या पिकामध्ये काही किडी रोग वगैरे आहेत का हेही बघता येतं. तसंच त्या ठिकाणावरून सूर्यप्रकाश खाली जमिनीपर्यंत जातो आणि किडींना सुद्धा एका पट्ट्यामधून दुसऱ्या पट्ट्यात जाताना अडथळा निर्माण होतो त्या ठिकाणी आणि आपल्याला लवकर लक्षात येतं की समजा एखादी कीड असली तर आपण लवकर त्याचं पीक संरक्षण करू शकतो आणि पीक संरक्षण केल्यानंतर आपल्याला त्या खर्चामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये बचत मिळू शकते. तर ही झाली आपली दुसरी पट्टा पद्धत. तिसरी जी पद्धत आहे सर्व परिचित आहे ती आहे एस आर आय पद्धत, श्री पद्धत म्हटलं जातं. या श्री पद्धतीमध्ये जे अंतर आहे ते जर हलके वाण असतील, कमी कालावधीचे वाण असतील तर तुम्हाला वीस सेंटीमीटर अंतर ठेवायचं आहे दोन ओळीमधले आणि दोन झाडामधलं अंतर वीसच सेंटीमीटर ठेवायचं आहे. जर तेच वाण जास्त कालावधीचे असतील तर जास्त कालावधीच्या वाणासाठी दोन ओळीतील अंतर पंचवीस सेंटीमीटर ठेवायचं आहे आणि दोन झाडातील अंतर सुद्धा पंचवीस सेंटीमीटर ठेवायचं आहे. या पद्धतीमध्ये आपल्याला चिखलणी करायची आहे आणि त्या चिखलावर पाणी ठेवायचं नाही आहे. पाणी न ठेवल्यामुळे काय होतं की ते जे रोपं आहेत ती रोपं चांगली इस्टॅब्लिश होतात. आपल्याला श्री पद्धतीमध्ये हेक्टरी जे बियाणं आहे ते फक्त पाच किलो वापरायचं आहे. पाच किलो बियाणं प्रति हेक्टर वापरायचं आहे, त्यामुळे याच्यामध्ये बियाण्याची बचत होते. आणि लागवड करताना वीस सेंटीमीटरवर हलके वाण आहे, पंचवीस सेंटीमीटरवर भारी वाण आहे. तर आणि त्या ठिकाणी एक ते दोन रोपं लावायची. एक ते दोन रोपं लावल्यामुळे काय होतं की त्या ठिकाणी रोपांची गर्दी होत नाही आणि त्या ठिकाणी आपण त्याला म्हणू की रो रोपांची संख्या भरपूर राहिल्यामुळे त्या ठिकाणी फुटवा जास्त येतो. पाणी कमी असतं, पाणी कमी असल्यामुळे त्या ठिकाणी फुटवा जो आहे किंवा त्यांची मुळांची वाढ ही चांगली होते. आणि दुसरं एक आहे की दोनच सीडलिंग आपल्याला यामध्ये वापरायचं आहे, जास्त गर्दी रोपांची करायची नाही आहे. आणि यामध्ये जे रोपांचं वय आहे हे रोपांचं वय आठ ते दहा दिवसांचं राहील. रोपांचं वय आठ ते दहा दिवसांचं, जास्तीत जास्त पंधरा दिवस. आणि एका ठिकाणी दोनच रोपं लावायची आहे आणि दोनच रोपं लावून आपल्याला दूरदूर अंतरावर लावायची आहे. आणि त्यांना खत जो आहे, खत हे आपल्याला युरिया डी ए पीच्या मा ब्रिकेट्सच्या माध्यमातून द्यायचं आहे. हे केल्यामुळे काय होतं, आणि पाणी आपल्याला भरून ठेवायचं नाही आहे, फक्त आपल्याला आपला चिखल जो आहे हा चिखल ओलसर ठेवायचा आहे. ओलसर ठेवल्यामुळे त्या ठिकाणी हवेला जमिनीमध्ये मुळांपर्यंत पोहोचता येते आणि त्यामुळे मुळांची वाढ चांगली होते, फुटव्यांचं प्रमाण जास्त येते. या पद्धतीमध्ये पाण्याची बचत आहे, या पद्धतीमध्ये बियाण्याची बचत आहे आणि या पद्धतीमध्ये बाकी खर्चात सुद्धा बचत होते. सोबतच फुटवा अधिक आल्यामुळे उत्पादनामध्ये आपल्याला वाढ मिळते. तर एस आर आय पद्धत ज्यांच्याकडे स्वतःची खात्रीची सोय आहे, ज्या शेतकऱ्यांकडे स्वतःचं विहिरीचं म्हणा किंवा बोरवेलचं जे स्वतःचं पाणी उपलब्ध आहे त्यांनी श्री पद्धत वापरावी. या श्री पद्धतीमुळे तुम्हाला उत्पादनामध्ये फुटवा अधिक आल्यामुळे, लोंबी मोठी आल्यामुळे वाढ मिळेल.
आमची माती आमची माणसं.
नंतरची जी पद्धत आहे ती आहे चार सूत्री धान शेती. ही जी चार सूत्री धान पद्धत आहे, या चार सूत्री धान पद्धतीमध्ये जसं नावामध्ये चार सूत्र आहे तसे चार सूत्र या पद्धतीमध्ये आहेत. आणि त्याच्यातलं पहिलं जे सूत्र आहे हे पहिलं सूत्र आहे की आपल्याकडे जे पिकांचे अवशेष आहे, आपण धान पीक घेतो, धान पिकाचे आपल्याकडे उपलब्ध असणारे अवशेष कोणते, तर धानाचा जो टरफल असतो, कोंडा म्हटला जातो तो कोंडा आणि धानाचा तणस, पॅडी स्ट्रॉ, तर हे दोन्ही अवशेष आपल्याकडे उपलब्ध असतात. तर या अवशेषांचा आपल्याला पहिल्या सूत्रामध्ये उपयोग करायचा आहे. तर ह्या पहिल्या सूत्रामध्ये उपयोग करताना जी धानाचा कोंडा आहे त्या कोंड्याची राख तयार करायची आणि ही कोंड्याची राख एका स्क्वेअर मीटरला नर्सरीमध्ये आपण रो रोपवाटिका तयार करतो, नर्सरी तयार करतो, तर त्या नर्सरीमध्ये आपल्याला एक किलो कोंड्याची राख एका स्क्वेअर मीटरला टाकायची आणि त्यावर आपल्याला आपली रोपं तयार करायची आहे. हे टाकल्यामुळे काय होते की आपली जी रोपं आहेत ती काटक तयार होतात. त्या ठिकाणी सिलिकॉनचा पुरवठा त्याला भरपूर झाल्यामुळे रोपं हेल्दी तयार होतात. आता ही रोपांसाठी आपण राख वापरली. दुसरी आपल्याकडे जी पॅडी स्ट्रॉ असतो, धानाचा जो तणस असतो, हा धानाचा तणस आपल्याला आपल्या शेतामध्ये जेव्हा आपण चिखलणी करतो त्यावेळी गाडायचा आहे.
अडीच एकरामध्ये दोन टन म्हणजे वीस क्विंटल धानाचा तणस आपल्याला चिखलणी करता शेतामध्ये गाडायचा आहे. आता चिखलणी करताना तणस कसा गाडायचा, तर सुरुवातीला आडवी उभी नांगरट करून घ्यायची, ज्याला आपण पूर्वमशागत म्हणतो. आणि जेव्हा आपण चिखलणी करत असतो तेव्हा हा पॅडी स्ट्रॉ जो धानाचा तणस आहे तो त्या शेतामध्ये टाकायचा. त्यामुळे काय होईल की तो तुमच्या नांगराला की कल्टिवेटरला अडकणार नाही आणि जमिनीमध्ये दाबला जाईल. हे झालं पहिलं सूत्र की आपल्याकडे असलेले पीक अवशेष आपण शेतामध्ये वापरायचे. दुसरा त्याच्यामधला जो सूत्र आहे तो आहे की त्यामध्ये आपल्याला हिरवळीचं खत जे असते तो जो गिरीपुष्प असतो हा गिरीपुष्प वापरायचा. या गिरीपुष्पामुळे काय होते की गिरीपुष्पाचा जो पाला आहे हा आपल्याला तीन टन प्रति हेक्टर वापरायचा आहे. तुमच्याकडे समजा गिरीपुष्प नसेल, सनबोरू असेल, ढेंचा असेल तर ते आपल्याला याच्यामध्ये वापरता येतो. तर हा गिरीपुष्पाचा पाला तीन टन प्रति हेक्टर चिखलणी करताना आपल्याला गाळायचा आहे. हे झालं दुसरं सूत्र. तिसरं जे सूत्र आहे ते तिसरं सूत्र की त्याची नियंत्रित लावणी करायची आहे. पंचवीस पंधरा पंचवीस पंधरा असा आराखडा असतो. दोन झाडातील आणि दोन ओळीतील अंतर आपल्याला पंचवीस पंधरा पंचवीस पंधरा असं आलटून पालटून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होते की चार पंधरा सेंटीमीटरवर चार चूड तयार होतात आणि त्या चार चूड बन तयार होतात. त्याच्यानंतर पंचवीस सेंटीमीटरमध्ये एक रस्ता तयार राहतो. नंतर परत चार चार चूड तयार होतात आणि परत रस्ता तयार होतो. तर हे असं केल्यामुळे काय होतं की रोपांना चांगली ऊन मिळते, हवा खेळती राहते आणि त्या चार चुडामध्ये जे चौथं सूत्र आहे हे चौथं सूत्र की ज्या urea D A P briquettes आहेत ह्या urea D A P briquettes आपल्याला त्या पंधरा बाय पंधरा सेंटीमीटरचा जो चौकोन तयार झाला त्या चौकोनामध्ये ही एक एक urea D A P briquette खोचायची आहे. ही urea D A P briquette जी आहे ती डी ए पी आणि युरिया या दोन खतांमध्ये चा मिश्रण करून त्याच्यापासून एक urea D A P briquetter machine येते. तर त्या urea D A P briquetter मशीनचा वापर करून त्यामध्ये ही कॅप्सूल तयार होते. तर त्यामध्ये जे खतं आहेत ही खतांची बचत होते आणि ही D urea D A P briquette चौथं सूत्र आहे. तर ही urea D A P briquette आपल्याला जमिनीमध्ये रोवणी केल्यानंतर खोचायची आहे. तर ती पाच ते सात सेंटीमीटर आपल्याला खोल खोचायची आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आपली रोपांची मुळं आहेत त्या ठिकाणी चार चुडांच्या मध्ये ही urea D A P briquette खोचायची आहे. आता बरेच शेतकरी युरिया डी ए पी ब्रिकेटचा वापर करतात.
आयतं जर खत मिळालं त्यांना युरिया डी ए पी briquettes काही लोक तयार करून देतात, काही लोकांकडे मशीन्स आहेत युरिया डी ए पी ब्रिकेटर, आणि त्या मशीन तयार मध्ये ब्रिकेट तयार करून त्या शेतकऱ्यांना उपलब्ध होतात करतात. परंतु शेतकरी काय करतात, त्या युरिया डी ए पी briquette फोकून देतात. फोकून देऊ नये, जर तुम्ही फोकून दिलं तर ते ब्रिकेट कुठल्या कुठं पडेल, ते प्रत्येक झाडाला त्याचा अन्न पुरवठा व्यवस्थित होणार नाही. म्हणून त्याची पद्धत आहे की त्या पंधरा बाय पंधरा सेंटीमीटरचा जो चार झाडांचा चूड तयार होतो त्यामध्येच तुम्हाला ती ब्रिकेट खोचायची आहे की जेणेकरून त्या चार झाडांना या ब्रिकेटमधलं खत हळूहळू मिळेल. हे जे युरिया डी ए पी briquette आहे, या युरिया डी ए पी ब्रिकेटमधून अन्नद्रव्यांचा पुरवठा हळूहळू होतो आणि युरिया डी ए पी briquette आपल्याला रोवणी झाली की लगेच द्यायची आहे एक दोन दिवसामध्ये, तर हा जो खत आहे हा परत खत देण्याची गरज पडत नाही. या पद्धतीमध्ये एकदा तुम्ही युरिया डी ए पी briquette खोचल्या की शेवटपर्यंत या पद्धतीमध्ये अन्न पुरवठा त्या पिकाला होत राहतो आणि त्यामुळे खर्चा खर्चामध्ये बचत होते. आणि एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण ज्याला म्हणतो ते एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन या पद्धतीमध्ये होते. म्हणजे हिरवळीचं खतही टाकल्या गेलं, रासायनिक खत जमिनीच्या आड करण्यात आलं आणि जी हिरवळीच्या खतामुळे त्यांना सेंद्रिय खतही मिळालं आणि नियंत्रित लावणी असल्यामुळे अंतर व्यवस्थित मिळालं. तर हे आपण करू शकता चार सूत्री भात शेतीमध्ये.
आमची माती आमची माणसं.
काही वेळा रोपं बिघडतात, नर्सरी खराब होते, तर मग अशा वेळी ते नर्सरी जर खराब झाली तर त्या नर्सरीचं वेळेवर मग न रोपं आणायची कुठून? तर त्याकरिता एक पद्धत आहे की आपण चिखलणी करायची आणि चिखलणी केल्यानंतर त्या चिखलावर आपण अंकुरित बियाणं पेरू शकतो. आता हे जे अंकुरित बियाणं आहे, बरेचसे शेतकरी काय करतात, चिखल करतात, त्यातलं पाणी काढून घेतात, खतं वगैरे सगळी द्यायची असतात आणि त्यावर फोकीव पद्धतीनं हे अंकुर आलेलं बियाणं पेरतात. परंतु तसं न करता ड्रम सीडर नावाचं छोटंसं पाच हजाराचं यंत्र निघालेलं आहे. या ड्रम सीडरमध्ये आपण बियाणं, अंकुरलेलं बियाणं चोवीस तास पाण्यात भरून ठेवायचं, चोवीस तास तणसामध्ये ठेवायचं, म्हणजे त्याला छोटासा अंकुर येतो. हा अंकुर, छोटासा अंकुर आलेलं बियाणं या ड्रममध्ये भरायचं. या ड्रमला छिद्र असतात आणि हे ड्रम फिरवला तुम्ही जर तुमच्या शेतामध्ये तर दोन ओळीमध्ये वीस सेंटीमीटर अंतर, दोन झाडामध्ये पंधरा सेंटीमीटर अंतर, किंवा तुम्हाला जर दहा पाहिजे तर दहा तुम्ही ठेवू शकता. तर एवढ्या अंतरावर ही पेरणी तुम्ही ड्रम सीडरच्या मदतीनं करू शकता.